हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सर्वात आधी खूप खूप मनापासून काल जो व्हिडिओ गेला आणि त्याच्यामध्ये तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्यासाठी हृदयातून आभारी आहे. खरंच आपण म्हणतो ना की जे जी आपल्याला ओळखतात त्यांना आपल्याला स्पष्टीकरण द्यायचं गरज नाही. त्या काल बऱ्याचशा तुमच्या कमेंटमधून काही गोष्टीसुद्धा मी शिकले. भले तुम्हाला आज माझ्याकडून खूप सारी पॉझिटिव्हिटी मिळत असेल, पण काल तुमच्या त्या कमेंटमधून आम्हा दोघांनाही खूप मोठी पॉझिटिव्हिटी मिळालेली आहे आणि त्याच्या स्वरूपात एक छोटासा व्हिडिओ पण मी तुम्हाला शेअर करणार आहे, जेणेकरून तो तुमच्यासाठी एक मोटिवेशनल तर असेलच, पण सोबतच खरी परिस्थिती जी आहे सध्या चाललेली त्याच्यावर सुद्धा तुम्हाला कळेल की बाबा हां, की आपल्या कमेंटमधून ही काय शिकली. तर असो लवकरच येईल तो. आता इथं जे टायमिंग होतं संध्याकाळचं टायमिंग होतं, अख्खा दिवसभर काही ना काही तर कोणाचं ना कोणाचं तर सुरूच होतं. मग त्यामुळे हे वेळ आलेली होती. या टायमिंगला कपडे सगळे स्वच्छ धुतले. पोत्यांमध्ये काय शोधत होते तर आपलं लिक्विड निरमा भरपूर सारं मी तिकडच्या घरी जे आणलेलं होतं ना डीमार्टमधून ते सगळं घेऊन आलेले होते. पण जसं मी तुम्हाला म्हणले खूप गोष्टी मी नियोजनानं ठेवलेल्या होत्या, भरलेल्या होत्या, पण ऐन मुमेंटला ना त्या वस्तूच सापडत नाही आहेत. असे अनुभव माझ्यासोबत बरेच वेळेला येतात आणि नंतर ते हाताला लागतं. दोन दिवस आधी मला तिथं ती पिशवी दिसलेली होती ज्याच्यामध्ये लिक्विड वगैरे सगळं भरून आणलेलं होतं आणि आता ते तिथं नाही आहे. त्यामुळं मग पुन्हा आलेले आहे वरती, जेवढी होते तेवढी कपडे सगळी जे आहे ते सुकवत घालते. दोन दिवसाचे कपडे जे आहेत ते एकदम धुत आहे. जसं मी सांगितलेलं आहे वॉशिंग मशीन का आणलेलं नाही काय नाही, येईल आता एक दोन चार दिवसामध्ये प्लॅन आहे. वॉशिंग मशीनच्या वरच्या साईडचं जे कॅबिनेट आहे ना त्याला दा म्हणजे दरवाजा जो आहे तो लावायचा राहिलेला आहे. मग पुन्हा आणि त्यांनी ड्रिल पाडणार, जिथं फ्रीज लावणार आहे तिथं आपलं किचनचं वरचं कॅबिनेटचं काम येणार आहे, पुन्हा ते धूळ घालणार. ह्या धुळीला भिवून मी या बऱ्याचशा गोष्टी ज्या मोठ्या मोठ्या आहेत त्या आणलेल्या नाही. छोट्या छोट्या गोष्टी बघा आपण इथून उचलून पलीकडे ठेवू शकतो. आणि एक कमेंट अशी भरपूर होती की ताई तुझ्या फिश टँकमध्ये मासे दिसत नाहीत. आज बऱ्याचशा तुमच्या कमेंटची मी उत्तरं देणार आहे. तर मासे दिसत नाही आहेत ही कमेंट भरपूर वेळा होती. काय झालेलं होतं सांगते मी. आपण ज्यावेळेला इकडं आलो आणि पूजा वगैरे झाली आपण इकडेच थांबलो. तुमचे दादा जायचे सकाळ संध्याकाळ खाऊ वगैरे घालायचे, पण या ह्याच्यातनं दादाला पण कामावर जायला पण वेळ व्हायचा आणि आल्यानंतरसुद्धा लेट व्हायला लागला, कारण त्यांचं काम माहीत नसते कधी पण ते त्यांच्या हिशोबाने हातातलं संपलं की सुटतात. त्यामुळे ना ते जाणं येणं आणि त्यांच्या पोटापाण्याचा हाल व्हायला लागलं. म्हणून आम्ही आमचे जे ओळखीचे दुकानदार आहेत त्यांना सांगितलं की थोडा दिवस जे काय आहे ते मासे तुमच्याजवळ ठेवा, जे खाऊचे पॅकेट आहेत, कारण आपल्या जे मासे आहेत ना त्यांना खाऊ वेगळा आहे, कारण आरवाना वगैरे ही जी म्हणजे असती ना जात यांना खाऊ वेगळा लागतो. त्यामुळे आम्ही काय केलं की त्यांच्याजवळ तो खाऊ ठेवलेला आहे. त्यांची एक पेटी रिकामी होती. आता शॉप म्हणले की बघा मासे गेले की ते तर रिकाम असतं, त्याच्यामध्ये आपले मासे नेऊन ठेवलेले आहेत, कारण दिवसातून तीन टाईम त्यांना खाऊ घालावं लागतं आणि तीन टाईम आम्हाला तिकडं जाणं येणं होईना, म्हणून मग त्यांच्याजवळ ठेवलेले आहेत. इकडं वरती आपलं झालं, कारण आता त्याला टेबल वगैरे आम्हाला बनवायचं आहे. टेबल वगैरे बनवला की मग त्याच्यावरती पेटी वगैरे आपण आणून ठेवूया. तोपर्यंत म्हटलं मुक्या जनावरांचं काही आपल्याकडून हाल नको आपल्या दुर्लक्षपणामुळे, म्हणून तिकडे ठेवलेलं आहे. आता इथं काय तर परवाच्या उशांचे जे कवर होते ते कवर मी आता भिजत घातलेले आहेत. एक रात्र भिजू देणार, दुसऱ्या दिवशी हे धुवून टाकणार आहे. कारण काय होते ना की भिजत घातलं की बरंचसं जे घाण आहे ते निघून जाते. इकडे काय केलेलं आहे तर सागरनं काय केलेलं की शेण घेऊन आलेलं होतं टॉयलेटमध्ये ओतायला भांड्यामध्ये, कारण ते म्हणतात ना आतमध्ये ते किडे वगैरे व्हावे लागतात, वास वगैरे येत नाही आहे. त्यातलं शेण टॉयलेटमध्ये पण ओतलं आणि उरलेलं थोडं थोडं शेण जे होतं ते असं व्यवस्थित पातळ करून आहे ना प्रत्येक झाडाला ओतलेलं आहे. वरती टेरेसवर जेवढी ठेवलेली झाडं आहेत तेवढी चांगली आहेत. ही जी झाडं आहेत ती उन्हाचीच झाडं आहेत, यांना ऊन लागतं म्हणजे प्रॉपरली उन्हाखालची झाडं आहेत, त्यामुळे व्यवस्थित आहे ते. म्हणजे एवढे खालची पण झाडं आहेत त्यातल्या महत्त्वाच्या झाडांना पण ते शेण घातलेलं आहे आणि वरती पण शेण घातलेलं आहे. इकडे बघू शकता कोपऱ्यामध्ये ना मी एक तुम्हाला गोष्ट शेअर करत आहे, ती म्हणजे काय तर आपण सोलरचं सिस्टम जी आहे ती कशा पद्धतीने केली, कारण टाक्या खाली आहेत, सोलर आपला वरती टोपीवरती बसलेला आहे. तर ही जी मोटर आहे ना ही मोटर लावलेली आहे वरती, याला सेन्सर लावलेले आहेत. पाणी जर संपत आलं तर ऑटोमॅटिक ती पाणी घेतं. आता सोलर आपल्याला कितीपर्यंत बसलेलं आहे तर बघा, सोलरची प्राईस जी होती ती वेगळी होती आणि वर जे मोटर आहे ते सेन्सर आहेत हे सगळं जेव्हा पकडलं ना तेव्हा पस्तीस हजाराच्या आसपास आपल्याला हे बसलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मग लाईट फिटिंग वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी येतात. ते दादा येतो म्हणलेले आहे डिटेल्समध्ये, कारण तुमच्या पण खूप साऱ्या कमेंट होत्या की ताई आम्हाला पण बसवायचं आहे, जर बजेट योग्य असेल तर सांग. तर ते येतो बोललेले आहेत, पण त्यांना काही जमलं नाही यायला. जसं मी सांगितलेलं होतं की सोमवार टू सोमवारच येऊन ते कामं करतात, कारण त्यांचं पण वर्किंगमध्ये डबल टिबल कामं करणारे असं व्यावसायिक आहेत. त्यामुळं जेव्हा येतील तेव्हा डिटेल्समध्ये बारीक बारीक गोष्टी शेअर करेन. पण पस्तीस हजाराच्या आसपास बसलेलं आहे. आता ते एकदा बसवलं आपल्याला पूर्ण म्हणजे पुढं भविष्यामध्ये कुठलाही नाही. त्याला कॉईल पण येतात, त्या कॉईल पण जे आहेत ते आपण बसवून घेतलेले आहेत. आता सगळी माहिती जी आहे जेव्हा ते येतील तेव्हा मी तुम्हाला नक्की देईन. फक्त आलेले नाही आहेत, नाही तर तुम्ही म्हणसाल की ताई आम्ही किती दिवस झालं माहिती मागतोय, पण कसं आहे ना की सगळे त्या त्या वेळेला येतात असं नाही ना, त्यामुळे लेट झालेलं आहे. आता आलेले आहे खालती. आता येऊन विचार केलेला होता की काल ज्या बॅगा वगैरे मागवलेल्या होत्या साड्या वगैरे भराव्या, पण विचार केला की आता जी कामं आहेत ती जर राहू दिली तर मग सगळंच मिळवलं म्हणजे कुठलंच काम नीट होणार नाही आहे. म्हणून विचार केला की पहिला भांडी वगैरे लावून घ्यावा. आणि जे किचन ट्रॉले जे आपण बनवलेले आहेत त्याच्याबद्दल पण मी थोडीशी तुम्हाला माहिती देईन की आपण थोडंसं वेगळं वेगळं काय बनवलेलं आहे. आता वेगळं म्हणजे काय, आपण काय फार असं एकदम स्टँडर्ड ह्यानं गेलेलो नाही. स्टँडर्ड लेवलचं कुठलंही मी का बनवलेलं नाही त्याच्यामागचे कारण सांगते. तेवढं आपल्याला मेंटेन होणंसुद्धा गरजेचं आहे आणि सोबत त्याचा जो खर्च भविष्यात जो निघतो तो वेगळाच असतो. आता म्हणजे कसं, आता मॉड्युलरच आहे, सगळं मॉड्युलर टाईपच करणार आहोत, पण ट्रॉल्या ज्या आहेत ना त्या आम्ही जाग्यावरती फिटिंग अजिबात केलेल्या नाही आहेत. आता पुढं ज्यावेळेला कॅबिनेट वगैरे येतील त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळेल की बाबा यांनी काय काय केलेलं आहे. तर ज्या ट्रॉल्या असतात बघा एकदम परमनंट खाली फिट केल्या जातात आणि तुम्हाला मग ते महिन्यातून चार महिन्यातून ते दोन दोन माणसं लागतात, ते बोटानं उचला रे आणि मग ते ओढा रे, मग ते क्लीन करा. आपल्या जेवढ्या ट्रॉल्या आहेत ना तेवढ्या खालच्या खालच्या काय काय अखंड ट्रॉल्या ज्या आहेत त्या बाहेर निघतात. हे का केलेलं आहे तर क्लिनिंगसाठी.
डोक्यामध्ये एवढंच होतं की मी बऱ्याच जणांच्या घरामध्ये गेल्यानंतर ट्रॉल्या बघते ना, त्याच्याखाली एवढी घाण एवढी घाण असते की सांगू नका. भले ते किती दिवसातनं क्लीन करतात याला प्रश्न नाही किंवा ते स्वच्छता ठेवतात याचा कधीच प्रश्न नसतो, पण ट्रॉल्यांखाली घाण ही साठतेच आणि वरनं ज्या वेळेला ओली भांडी वगैरे लावली त्याचं खाली पाणी पडणारं ते वेगळंच असतं. मग मला ते कुठेतरी नको होतं, कारण मी हे म्हणजे आपलं जे जुनं घर आहे ना त्या घरालासुद्धा मी ट्रॉल्या बघितलं तर करून घेतलेला नाहीत, फक्त झाकणं करून घेतलेली होती. कारण का मी काही जागचे अनुभव खूप भयानक बघितलेले होते आणि मच्छर वगैरे होतात, पुढं जाऊन ते खूप त्रासदायक होतं. इथं पण माझा प्लॅन तोच होता, पण ट्रॉल्या थोड्याफार का ठेवलेल्या आहेत, शेवटी आपलं मॉड्युलर किचन करायचंच आहे तर ट्रॉल्या ह्या गरजेच्या आहेत म्हणून ठराविक आपण ट्रॉल्या वगैरे बनवून घेतलेल्या आहेत. पण त्याच्यामध्ये अशा ट्रॉल्या आहेत, अगदी तुम्ही एनी टाईम कधीही जा, कधीही बाहेर ओढा, एक कापड आतून मारून घ्या आणि मग ढकलून द्या, जि जेणेकरून तुमचं किचन जे आहे ते ट्रॉल्या असल्यागत पण दिसतंय, व्यवस्थित दिसतंय. आणि जेव्हा कधी वाटतं की बाबा तुम्हाला स्वच्छ करायचं आहे, अगदी सकाळ संध्याकाळ म्हटला तरी तुम्ही स्वच्छ करू शकता.
सामान काढायला बॅग घे. बॅग घे, कधी कसं सामान काढायला.
काल कमेंट होत्या की ताई जे काय तू गादी घेतलेलं आहे त्याचं नाव काय आहे, तर डॉक्टर अर्थो असं नाव आहे, त्याच्यामध्ये ना तशा पद्धतीनं बांधलं जातं. म्हणजे आता तुम्ही रेडीमेड घेत असाल, आत काय आहे नाही माहीत नसेल, पण आता आपण बनवून घेत आहोत त्यांच्याकडून, त्यामुळं आम्हाला त्यांनी ते डिटेल्समध्ये दाखवलं की त्याच्यामध्ये काय असतं. अजून काही कमेंट अशा असतात ज्या रेग्युलर येतात, ते म्हणजे काय तर ताई चेहऱ्याला वांग झालेला आहे आणि वांगासाठी आम्ही काय करू शकतो, तुझ्या तर चेहऱ्यावर वांग दिसत नाही आहे, मला तर अजून आलेला नाही आहे वांग. पण एक सांगते की आपले मुंबईचे जे दादा आहेत त्यांना वांग होता आणि माझ्याकडे त्यावेळेला एक प्रोडक्ट आलेलं होतं जे प्रमोशनसाठी आलेलं होतं, ॲलोवेरा जेल वाव कंपनीचं होतं बघा, मी पूर्वी शेअर करायचे होते हिरवी बॉटल वगैरे. त्यावेळेला माझ्याकडे ती बॉटल होती, मी त्यांना दिलेली होती आणि त्यांनी ना ते जे जेवढे जेवढे जागचं काळं काळं आहे तिथं वापरलेलं होतं त्यांनी. सहा महिन्यामध्ये त्यांचा बऱ्यापैकी, कारण मुंबईच्या दादाचे जुने व्हिडिओ बघा, त्यांच्या चेहऱ्यावर किती डाग आहेत जेव्हा पहिल्यांदा आले आणि नंतरचे बघा फरक पडतो. नाव काय आहे तर ॲलोवेरा जेल म्हणून आहे बघा, उलटी बॉटल येते एकदम वरून स्लिम आणि खाली जाड, तुम्हाला कुठेही मिळून जाईल. वाव कंपनीचं ॲलोवेरा जेल एकदम बेस्ट आहे, तुम्ही बिनधास्त वापरा. किंवा तुमच्या जवळपास जर कोरफडीचं झाड वगैरे असेल तर त्याचा गर जो आहे ना तो काढून काढून लावत जावा, हळूहळू फरक पडतो. अजून एक कमेंट जी वारंवार येत असते ती म्हणजे काय तर अमुक अमुक प्रोडक्ट, आता मी नाव घेत नाही कुठल्याही कंपन्यांचं, तर ते प्रोडक्ट ताई तू खातेस का किंवा दादा खातेस का, कारण तुमच्या घरात ते डबे बघितलेले आहेत. तर हो, मी तेव्हाच सांगितलेलं आहे एका व्हिडिओमध्ये की एनर्जी लेवल जी आहे ती वाढवण्यासाठी सकाळी दादा ते दुधामध्ये घेतात, सोबत मी जी काजू पावडर वगैरे बनवलेली असते कधी घेत नाहीत पण मी जबरदस्तीने त्याच्यामध्ये घालते.
ते फक्त आणि फक्त एनर्जी लेवल वाढवण्यासाठी ते घेत. दुसऱ्या कमेंट अशा होत्या की सोनाली, तू आता तुझं वजन जे आहे ते अजिबात कमी करण्याच्या नादाला लागू नको, तुझं वजन आपोआप होतं. तर मी पहिलाही सांगितलेलं आहे की मी कुठलाही डाएट एकदम कडक केलेला नाही. मी फक्त ग्रीन टी वगैरे घ्यायचे, थोडंफार खाण्यापिण्यात हे करायचे, पण सध्याचं जे रुटीन बघताय ना याच्यामध्ये स्वतःचा कुठल्याही याला काही माझ्याकडे वेळ नाही. जे समोर येईल ते खायचं, रिकाम व्हायचं. दुसरी गोष्ट, एकदम वजन कमी करायला आता सध्या तरी नाही केलेलं ना, कुठला डाएट ठेवलेला आहे. ग्रीन टीचा जर पत्त्याच नाही आहे, बघितले तुम्ही, चहा पुन्हा मी घेत आहे, कारण पुन्हा पै पाहुणे सगळे वाढले, हे येणं ते येणं, त्याच्यामध्ये पुन्हा आणि माझ्या पूर्ववत रुटीनवर आलेले आहे. त्यामुळे बघूया आता त्या ह्याच्यात कधी येते. आणि तसं तरी आता वर खाली करूनच एवढंही व्हायला लागले की मी स्वतः सांगते कमीत कमी दोन तीन किलो तरी माझं महिन्याभरात ना कमी झालेलं असावं. चेक करेन, तुम्हाला दाखवेन मी. ओके, चला आम्ही जाऊन येतो. गोळ्या घ्या, ही घ्या, पा पावती आहे का बरं? कुठल्या गोळ्या घेतलेल्या दिलेल्या, त्याच्या पुढचा आता डोस दिला जातो ना, आहे का? हां चला. उगीचच आपल्याला म्हणते ते ना रे, बघू, उगीच बोलते ते ना. चला बाय, चला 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 चला. तर पुन्हा एकदा तुमच्या दादाला घेऊन आलेले आहे दवाखान्यामध्ये, कारण तेवढा आम्हाला पाहिजे तेवढा फरक नाही पडला, म्हणजे थोडंसं अजून जाणवत आहे तुमच्या दादाला.
म्हणलं एकदा आणि एकदा दाखव. दुखायला थोडं कमी आले, परंतु ठणठणायचं का कमी
एक इंजेक्शन द्या.
हो, त्यांची इच्छा पूर्ण करूया.
हो द्या, माझी एक इच्छा आहे, इंजेक्शन द्या
आहे? ती बायकोसाठी काय पण सांग.
द्या. मला जबरदस्तीने जबरदस्तीने घुसवलं जातं.
ठीक आहे, काय बघ, तू इंजेक्शन एक काय दोन द्यावं सर, तुझी दोन घेऊ का? तुझी इच्छा असेल तर दोन घेतो. चल.
नको, एक द्या, एक द्या, जेणेकरून कमी येईल.
कशाला?
अहो पूर्ण टोटल कमी येईल हो, नको अंगात काय त्यांच्या.
आले की वहिनी, केवढं तापल्यासारखं होतं त्या दिवशी ते.
हा तापलेलं भरपूर झालं, पण ते प्रॉपरलीच बंद होईल, म्हणजे कमी होईल, असं एक इंजेक्शन द्या.
ते औषध घेतल्यानंतर कमी होणार आहे की औषध.
हे आमचे डॉक्टर बघा इंजेक्शनच देत नाहीत. आता निम्मे नाही द्यायचे, बघू किती आहे त्या. म्हणजे त्या दिवशी गोळ्या फुलं दिली त्या, मीच ही होती म्हणायचं. आता जेवढ्या दिलेत ना तेवढ्या गोळ्या द्यायच्या, म्हणजे ह्यातल्या निम्म्या निम्म्याच घेऊन गेलतो वे.
कशा काय एवढं
होय.
काय हो,
कमी येते म्हणून नेमकं आलेच की कमी आता.
म्हणजे तुम्ही चिटिंग केली माझ्यासोबत.
मग तू शूटिंग करायला लागलीस?
हा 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 ही खोटापणा येऊ दे की जरा बाहेर.
हा, रेकॉर्डिंग करून ठेवा डायरेक्ट.
हा
रेकॉर्डिंग नाही, उद्या ब्लॉग मध्ये टाकते लगेच, युट्यूबवर लगेच आहेच.
तेच की बाई, उद्याच आहे का युट्यूबला?
पण ही चिटिंग मला तुमच्यामुळे माहीत झालं आज.
नाही, ते कसे आहेत लोक मला सगळी चांगली म्हणतात, ती तिला बघत नाही.
<laughs> तुमची सारखी मीच निघाली काय?
पोटात दुखतंय.
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, अहो मला आत्ता तुमच्याकडनं कळलं की बाबा दोन दोन नेल्या, नका दोन जास्त द्या बरं का सगळ्या.
निम्मा अहो, राहिलेला डोस देतो आता पूर्ण.
असं कोणाकोणाच्या घरी आहे की चिठ्ठीमध्ये जेवढ्या गोळ्या दिलेल्या आहेत तेवढ्या पूर्ण घेऊन यायच्या नाहीत. तुमच्या दादाने हा आगाऊपणा केलेला होता, मला माहीत नव्हतं. मी चिठ्ठी पण चेक केली, पण वरती गोळ्या कोणी चेक केलेल्या आहेत, किती आणलं आणि किती सोडलं. असं असतील बऱ्याच ताईंच्या घरामध्ये असं.
मी कुठं आलेले आहे तर जिथे डॉक्टर आहेत, बागडी डॉक्टर आहेत मनेरमाळातले, त्यांच्या ना पुढच्या साईडलाच अगदी थोड्याशा अंतरावर ना एक आपली ताई राहते. ते काय आपली यूट्यूबमधली ताई आहे असं नाही, आता व्हिडिओ तर बघते त्यामुळे समजू शकता ताई, पण त्यांची माझी ओळख कशी, तर दहा वर्षापूर्वी ना मी ज्यावेळेला रेंटवरती होते, म्हणजे आपल्या ज्या जुनं घर आहे त्या घरात जायच्या आधी ज्या रूममध्ये होते ना त्या रूममध्ये बरोबर माझ्या खाली या आपण कूळ म्हणून राहायला होत्या. त्याच्यानंतर मग आम्ही गेल्यानंतर एक दोन तीन महिन्यात त्यांनी स्वतःचा हा बंगला बांधला, त्या इकडे शिफ्ट झालेला. पुन्हा बरेच दिवस माझं येणं नाही जाणं नाही, काय डॉक्टरांकडे आले तर तेवढंच आपलं येत होतं. आणि बरोबर एक दिवशी आमनेसामने त्यांची भेट झाली आणि मग त्यांनी रिक्वेस्ट केलेली घरी या, म्हटलं आता नेक्स्ट टाईमला येतो. आणि नंतर त्या व्हिडिओ बघतात हे पण समजलं, म्हणून म्हटलं चला आज त्यांच्या घरी जाऊया. खूप छान वाटलं यांना भेटून बोलून.
भावानं विकूनच टाकलं.
मस्त आहेत महाराज, महाराज खूप सुंदर आहेत.
ते मला वस्त्र देणं आणायचं ते एक दुकान गावत नाही शाण्यानं बाई, माहिती नाही मला, किती ओळखलं मला गावलंच नाही दुकान.
माधवा रोडला मिळतंय की?
ते ग्रॅनाइटचं काय काय
काय सांगताय?
होय की.
कुठलं?
नाही नाही,
अं, स्वामीजी
स्वामी म्हटलं असते कशाचे
अं, हे जे आहे प्लॅस्टर
प्लास्टरचं आहे काय?
प्लास्टिक
ते काय झालं वास्तूक मध्ये मला भेट
वास्तू शांती ते.
त्याला हे करा, पाणी लावायला लागेल.
प्लास्टर ऑफ प्ला पॅरिस काय म्हणतात ना,
वास्तूक मध्ये मिळालेले आहे. किती वर्षाला? आठ नऊ वर्षाला.
दहा दहा दहावं वर्ष लागतं.
ते मंदाईवाले सोनार मामा.
दहा वर्षापूर्वीच आहे.
सोनार मामा दहा वर्ष झाले ते.
हा मूर्ती आहे पेटीत होती काचेच्या, मग काचेची पेटी फुटली, मग त्याला पेटीला व्यवस्थित काढून मी मूर्ती आहे ठेवलेली.
हा,
मूर्ती हाय अशी ठेवली.
वाव, मूर्ती छान दिसते बरं का, एंट्रीला ठेवल्या तुम्ही.
हम्म.
आणि
तुमचं बघूनच चालतंय, काय तर उद्योग करायचं.
नाही चालू दे चालू दे, चांगलं आहे. जेवढं आपलं घरात गुंतवेल
हा हे होत या.
हो,
तेवढं आपलं सगळं चांगलं आहे. मस्त आहेत महाराज.
गणपती आमचा वर्षाचा असतो.
विभावरी ताईला भेटलो आणि त्याच्यानंतर मग उजळाईवाडीत आलो आणि तिथं विचार केला की बेकरी आहे, थोडंफार काय तर चुटरपुटर घ्यावं की कसं मुलं कधी सकाळी लवकर जातात, कधी संध्याकाळी आल्यानंतर भुकेजलेले असतात, या धावपळीमध्ये होतं न होतं काय गोष्टी मॅनेज, म्हणून म्हटलं फरसाणा वगैरे काय काय घ्यावं, म्हणून इथं ना उजळाईवाडीच्या कॉर्नरला जी बेकरी आहे तिथं आलेलो होतो. आणि एक डॉगी, बाकीची माणसं पण आहेत पण तुमच्या दादाकडेच आलेलं आहे. म्हणजे म मी विचार काय करते की तुमच्या दादाचं डॉगीचं काय रिलेशन असावं, पूर्वजन्मीचं का कुठलं रिलेशन काय असावं. कुठला पण डॉगी असू दे, तो येतो खूप माया खूप प्रेम लावतो. मी तर तुमच्या दादाला कुत्री कमी भुकलेली बघते, म्हणजे असे बघा येता जाता भुंकतात तसं कमी, पण प्रेम जास्त देणं बघते. बघू शकता त्या म्हणजे की एक म्हणतात ना आपण म हृदय भरून येणारे काय काय जनावरांचे हावभाव असतात ना, असं हात करणं, असं एकदम वाईट तोंड करून बघणं, ते तशा पद्धतीने सगळं चालू होतं. असो, आता हे काय आताचा अनुभव नाही आहे, मी खूप वेळा तुम्हाला शेअर केलेलं आहे की आमच्यासोबत असं भरपूर वेळा घडलेलं आहे, पण त्याला दम नव्हता देईपर्यंत. त्याच्यानंतर मग आम्हाला जे काय पाहिजे होतं हे जे आहे वटाणा वगैरे असल्या गोष्टी तुमच्या दादाला आवडतात, कधी आलं कामावरनं तर द्यायचं. थोडासा फरसाणा वगैरे घेतलेला आहे, स्वीटमधलं काय घेतलेलं आहे तर थोडंसं केक घेतलं. मोतीचूरचे जे लाडू असतात ना ते मला किट्टूला आवडतात, त्यामुळे ते थोडेसे पाव पाव किलो घेतले. असं बऱ्यापैकी आज थोडंसं बाहेरचं बेकरी प्रोडक्ट जे आहे ते घेतलं, कारण खूप दिवस झालं बऱ्याचशा धावपळीमध्ये काही वेगळं घरात बनवायला मिळालं नाही, खायला मिळालं नाही आहे.
शेरू काय ग, चल चल खाऊ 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 बघितलं सोड.
चितू चितू. थांब बाप्पा, गेट बंद करू.
खाऊकडे लक्ष आहे, सोड की भैया.
काय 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 काय?
कुठलं नालायक आहे ग मम्मी?
अगं काय काय काय,
चला आज चल.
चल चल चल.
खाऊ नाही ते तुला माया करायला खाऊ कुठलं.
माया कुठलं
शिरू ये ग पिल्लू,
चला आत या, चल.
ये इकडे, चल.
सारखं बाळ कसं खुश होतं का नाही, तसं हे खुश झालंय बघा खाऊसाठी. द्यावं त्याला.
काय
चल चल तिकडं, चल तिकडं.
काय शेरूच्या शेरूच्या मापाचं काय आहे?
हा
शेरूच्या मापाचं काय आहे?
शेरू?
Bye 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 bye. तिकडे जा तिकडे जा
काय पटकन खाशील पटकन.
तिकडे जा तिकडे जा तिकडे जा. किती खुश झालाय रे, किती खुश झालाय ग बाई. इकडे इकडं.
अगं तुम्ही नव्हता का नाही बाहेर सुन्न पडला असं बसला पास.
हा कसं बसल्याला? हा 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 हा.
दाखवू काय ना तुझा
अरे गोळ्या त्या बाबा, जा तिकडं जा.
शेरू?
हो बाप्पा, तुमचा नाका दाखवा.
योग पिल्लू, आयग आयग आलं ग तुझं आलं.
काय सांगायचं डॉक्टरांनी?
पप्पी घ्यायचा फक्त राहिलाय.
गाणी आता त्यातली गाणी झाली.
कुच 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 नालायक आहे.
काय हो? कोणी करायचं?
बरं मराठी शिरा.
हा त्याला पहिला द्या बाई काय तर खाऊ.
बस खाली.
लहान बाळाकडे लक्ष हो की खाऊकडे लक्ष आहे.
लहान बाळागत वागतो ती.
हम्म. केक द्या आणलेला त्याला,
कसा हा चालतो बघ की, ठुमक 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 ठुमक.
द्या हो, द्या शेरूला, शेरूला द्या पटकन. आणा आणा आणा.
माझी पिल्लू द्या, हे माझी चिकल द्या. पिल्लू शेरू, हे काय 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 हा ते आत जात नाही बघ.
हम्म.
आणि आत आलं असं दाखवलं का नाही मग परत येते बाहेर.
किच हा किचन मध्ये जात नाही, चलो इथेच बसणार. पाय जा खा जा, केक आणलाय केक.
पिल्लूला आमचे माझी मालक लई भारी.
शेरूचा बड्डे कधी करायचा?
एका मावशीने कमेंट केली आता शेरूचा बर्थडे करा.
करायचंच आहे.
कधी करूया?
त्या ह्याच्या बुकवर, त्या पासपोर्टवर लिहिले की त्या त्या दिवशी करा.
गोड नसतोय ना नॉर्मली नाही. आता तू बाहेर नाही येताना आता त्या शेरूच्या पण आवडीचं काय तर आणावं लागणार.
मी तुला खाल्लं.
काय?
झालं.
नाही बाबू, गोड आहे, गोड आहे, गोड आहे. तुला अंडी देऊया एक, अजून चार दिवस जाऊ दे, अंडी देऊया. टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत. सारखं जरा बघा किती वाजले तू. दहा का अकरा?
अकरा वाजले.
हा? काय सांगतोय? किती वाजलेत बघा. अकरा वाजत आले, पावणे अकरा. बापरे, अजून जेवायचं आहे. असो चला, सगळ्या माझ्या गोडताईंना, मित्रांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ.